नमस्कार मित्रांनो, मी हेमंत खोडके स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे ऑल इन वन. तर मित्रांनो, हा माझा फर्स्ट ट्रॅव्हलिंग ब्लॉग आहे. तर आज आपण जाणार आहे बहिरम येथे. तर चला मग जाऊया बहिरमला.
बहिरम हे गाव अचलपूर तालुक्यात आहे. तर आपण म्हैसांग मार्गे जाणार आहे. इथून म अकोला टू दर्यापूर आणि दर्यापूरवरून बहिरम. तर मध्ये आपल्या मामाचं गाव आहे, तिथं पण आंब आपण थांबणार आहे. थोडा चहा पाणी घेऊन मग पुढे जाणार आहे.
हम्म.
ह्या गाडीला एकूण साठ वर्षे झालेले आहे. तर बघू शकता. आणि ही आमच्या मामांनी रिनोव्हेट केलेली आहे पूर्ण. ही आमची आप्पाचीची गाडी आहे. आमचे आप्पाजी डॉक्टर होते. तर पाहू शकता गाडी अजून पण एकदम मस्त कंडिशनमध्ये आहे आणि वर्किंग कंडिशनमध्ये आहे. थोडा आराम करून आपण आता परत आपल्या प्रवासाला निघालो आहे. तर आता आपण जाणार आहे दर्यापूर. इथनं करतखेडवरनं दर्यापूरला जाणार आहे.
मस्त आहे.
तर आता दर्यापूरला आपण चहासाठी स्टॉप घेतलेला आहे. दर्यापूरवरनं आता परत आपण आपला प्रवास स्टार्ट केलेला आहे. तर आता आपण डायरेक्ट नॉनस्टॉप बहिरमला जाणार आहे.
मित्रांनो, आता पोहोचलेलो आहोत आपण बहिरमला. तर तुम्ही पाहू शकता मोठी अशी यात्रा भरलेली आहे आणि यस बहिरम हे निसर्गरम्य वातावरणात आहे. बघू शकता तुम्ही वातावरण एकदम छान असं वातावरण झालेलं आहे. तर चला आता मंदिराकडे.
भरपूर सारे शॉप्स लागलेले आहेत. हे मिलिटरीचं शॉप आहे. याच्यात मिलिटरीचं सगळं सामान मिळ मिळत आहे आणि भरपूर सारी यात्रा भरलेली आहे. खरेदीसाठी खूप सारा दुकान. आता आपण आपल्या भाजीसाठी लागणारे सर्व साहित्य घेणार आहे. भाजीसाठी भरपूर सारं साहित्य लागणार आहे.
घ्या रे पटापट. चाकू आणला का
चाकू आहे ना.
समूह? चाकू आणला का? नाही. होय, सगळं सामान घरी घेऊन जातो.
तुम्हाला दहावाली देऊ ना.
दहावाली द्या, अजून घरकुलचं एक पाकिट द्या, हळदचं एक पाचवाला पाकिट देऊन द्या.
झिरो.
एक किलो मटणाच्या याच्यात होऊन जाईल ना भुरका?
त्यात तर तेल नसेल खात तर तुम्ही.
नाही नाही, ठीक आहे ना, एवढंच चालेल.
भरपूर पाहिजे ना.
मिठाचं छोटं नाही का हो एवढं?
इथं परत छोटं मोठं भेटते असं.
अं, आता तेलाचं सांगा मला काय विषय आहे तो.
हल्ली तेल आहे, सोयाबीन तेल आहे.
फल्ली घ्या फल्ली.
फल्ली द्या फल्ली. लहान याच्यात ते कितीच आहे?
त्याच्यातच शंभर.
बापा, लयच महाग आहे ना.
हल्ली तेल होईल ते दादा.
बरं, आता काय राहिलं? कांदे. एक मिनिट. कांदे हे वाले.
इकडे काही ग्रेव्ही पाहिजे का? Chicken mutton.
नाही नाही, ते घरकुलच चालून जाईल. अजून ते कांदे काय आहे?
दहा रुपये.
द्या ना पावभर. काढ रे स- हेमंत कांदे चांगले. थांब, तू नको काढ, राहू दे राहू दे राहू दे. तुझ्या पहिलाच कांदा पाहून मी झालो. थांब थांब, राहू दे.
संकेत पाटील, काही प्रतिक्रिया?
तर नव्हतं ना तिकडे भेटलं चांगलं, पण का रे ते आता तिकडे याच्यासाठी काय लागलं?
इथे घरगुती मसाला काढून मिळतो रेडीमेड. सर्व साहित्य एकत्र करून हे मसाला मिक्सरमधून काढून देतात.
चंदन तस्कर पुष्पा.
आता आपण चूल पेटवण्यासाठी लाकडं पण आणलेले आहेत भरपूर सारे.
मित्रांनो, अशा प्रकारे आता आपल्याला आपण सर्व साहित्य घेतलेलं आहे आणि आता आपल्याला इथं चूल बांधून आपल्याला आता आपलं मटण शिजवायचं आहे. पाहू शकता, मस्त निसर्गरम्य असं वातावरण आहे इकडे आणि मस्त आपण आता सर्व सेटअप करून मस्त भाजी शिजवणार आहे आणि जेवण करणार आहे. तर चला मग स्टार्ट करूया.
त्याच्यात भेटते ना ते व्यवस्थित.
निशांत, तू आता व्हिडिओ बनव, मी तयारी करतो सगळी.
काय रे?
डब्बी कुठे? डब्बीची गाडी.
अबे डब्बी हे इथं. तो कागद घेऊन तो तिथं कागद आहे.
कुठे?
या फुटक्या डोळ्याच्या तो आहे ना.
पन्नी नका टाकू रे.
पन्नीच टाकू.
पेटीन कसं ते?
पन्नीनच पेटीन ते तसं पेटत नाही ते पन्नी टाकलं तर.
आज काय ऑथेंटिकच
पाहिजे हा, एकदा हे व्यवस्थित हे कर.
बा, बिबट्या गिबट्याने येत नाही इकून.
ते का मुंगापासून मला बिबट्याचं सांगून राहिला. निशांत, या हड्ड्याले लातमार बरं तिकडे. हे हड्ड्या आहे तिथे खाल्लेलं कोणतरी. टाक गाडीच्या खाली तिकडे.
खूप छान स्थिती वाटते, खूपच छान. अरे मूर्खा, ते सांडवत आहेस ना तू.
ए बराबर करा ते बापा ते. निशांत भाऊचा बर्थडे आहे, त्यांची पार्टी चालू आहे मस्त. हो बस झालं बस झालं. झाकण घेऊन द्या आता त्याच्यावर. त्याच्यावर पाणी ठेव आता, त्याच्यावर अजून पाणी टाक.
बस
<laughs> लावा ताकद.
हा काय होतं? Seven five eight seven five five eight seven.
<laughs> लावा ताकद.
खरं खरं दादा.
आता आपण एक राऊंड मारून येणार आहे तिकडे. इकडे जे आहे मित्रांनो, तिकडे पठीची प्रॅक्टिस चालू आहे. पट म्हणजे एक बैलांची रेस असते, इकडे खूप प्रसिद्ध आहे ते आणि ते सात तारखेला आहे इथे आणि त्याची प्रॅक्टिस करत आहेत तिकडे. चला तर मग तिकडे जाऊन येऊया आपण एकदा की नेमकं काय चालू आहे तिकडे. तर अशा प्रकारे हे असे बैल आहेत इथे. पण तर आता आपण चेक करत आहे की शिजलं की नाही. इथे संकेत पाटील मस्त आराम करत आहे गाडीमध्ये. संकेत पाटील, आता थोडं मटणात पाणी आपल्या भाजीत कमी पडत आहे.
ते व्हॅनसेनचं आहे काय? कुठून घेतलं? त्या व्हॅनसेनच्या तिथून.
अरे याच्यात पाणी कमी पडू राहिलं का रे बा?
का पाणी टाकून देऊ का थोडं?
नाही रे, आटू राहिलं पाणी, खाली उभा आहे किती आहे.
काय पाणी
अरे शि मी तर म्हणतो चेक करून घ्या एकदा, शिजलं बहुतेक.
टाका लागते मध्ये. टाकू काय?
तर आम्ही आता पाण्याचा पूर्ण सेटच आणलेला आहे बॉटल्सचा. पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे इथं, तर तुम्ही एक प्लास्टिकची कॅन सहसा सोबत घेऊन यावी, जेणेकरून तुम्हाला
हे आम्हाला खूप महागात पडलं आहे.
हे खूप महागात पडलेलं आहे आम्हाला,
हे दोनशे पन्नास रुपयाचं आहे.
तरी आपण पाण्याची सोय एक मोठी कॅन घेऊन यावी.
अरे कितीचा दिला त्यानं पुरा? अडीचशे रुपये. एवढं काय आणलं? शंभर रुपयाचा आहे.
आणि बाकीचं सामान आपण आणलेलं आहे.
नाही तर गाडीत राहू दे, जायचं कोणी येईन मागेल एक बॉटल द्या सध्याची.
हा ओबे, तुम्ही फोडणी दिलीच नाही का अजून?
घे ना म्हणा, वीस रुपयात घेऊन जाय. अबे ते शिजलंच नाही ते, आता समजलं आम्हाला ते गद्याचं आहे म्हणून.
थांबा रे. हा
बॉटल तर फोड आपली, कॅकम तर भर.
ओय, कांदे एवढे कशाला घेतले का रे?
ठीक आहे ना, जाऊ दे लागतील मग. ती गांड इथं तर मुंग्या आहेत रे बा.
समू पाटील मटण शिजवता शिजवता थकले.
म्हणजे खाई नाही.
<laughs>
ते चुकून आपण माहित आहे का गद्याचं म्हटलं आणि तो गदाही असा यंग नव्हता, असा मतारा गच्चोच आहे.
मला का बे ए, का बे त्या त्याच्याही तशी शिजलं चार किलो वाले.
अबे ते जैन चार किलो घेतलं की नाही ते सगळे पंग मध्ये लागे. ते कच्च गदही सट खातात ते गदे पाहिजे ना हातात.
किती ताकद असली किती किती लागते तशी.
धरती हे घे ना, ते कॅनच ठेव ना मागासारखं.
हम्म.
ते कॅन घे उचल आणि इथं ठेव कॅन, म्हणजे मी अँगर रे बरोबर राहतो ना.
मारेन का नाही? थांब ना, थांब ना.
तर इथं आता कुस्तीचा सामना होणार आहे, निशांत भाऊ वर्सेस समू पाटील. <laughs>
अरे रे रे रे.
हत्यार कुठे आहे माझा हत्यार?
हतियार.
हत्यार कुठे आहे माझी तलवार कुठे आहे? हा मग तलवार पोहते माझी.
होय. तर खूप मजा आली.
खूप मजा आली, ऑथेंटिक फील वाटत आहे आम्हाला.
आमचं मटण ऑथेंटिक थोडा थोडं जे आहे ना ते थोडं आम्हाला मटण जे आहे ते.
मला तर खूपच सरक ना रे इकडे, तू इकडे यायची व्हिडिओ शूटिंग घे बरं, तिकडे जाय बरं,
हा उद्या कुस्ती, हा
होऊ दे रे तिकडे जाय. थांब रे थांब रे समूह अजून होते ते कळ.
उद्या कडक भाजी एकदम,
थांब जाय.
उद्या एकदम. हा
थांब ना बे.
<laughs>
तिची सेवा झाली. अबे
अरे मार मार.
टाकू जिरा आता,
तर अशी कुस्ती समाप्त झालेली आहे. आता आपण जाणार आहोत भाजीकडे वळणार आहोत.
मटणा मटण
बस होईन जिरं एवढं.
अशी एकदम गावरान वराडी भाजी करणार आहे आम्ही तयार.
खप खप तेल गरम झालं ते आता.
मस्त.
पहिले
खाऊ
तिकडे पट चालू आहे बैलाची रेस.
मी काय म्हणतो, तिकडे चला आपण मटणाला
चल ते दोन एक पीस घेऊन जाऊ तुझ्या.
घेऊन घे ते. एक ती पन्नी आहे फेकून दे.
आता आमची भाजी शिजलेली आहे आणि आता आम्ही वाट पाहत आहे समू पाटलाची. ताटप सुद्धा वाढलेले आहेत आम्ही आणि लगेच जेवणाला लगेच जेवणाला बसणार आहे आम्ही आता दहा मिनिटात.
नाही त्याच्यावर गेलो मी त्याला म्हटलं फिक्की झाली भाजी म्हटलं नाही ना भाऊ तुम्हाला म्हणलो
मग काय नाही
समू पाटील आलेले आहेत आता आणि ताटही वाढलेले आहेत. आम्ही थोडा भाजीमध्ये थोडा तिखट कमी पडलं होतं म्हणून आता समू पाटील त्याच्यात टाकणार आहेत तिखट.
दे टाकून सगळं.
त्यांचं काही नाही
खूप मजा येते, पण फक्त जे
काय एवढा
काही जेवता का त्यांनी आज खूपच लागेल ते थोडक्यात नाही म्हणत जीव म्हणत सांगा आता.
थोडं थोडं आमची भाजी <clears throat> तिखट कमी झालेली आहे आणि थोडं जे नॉनव्हेज आहे ना ते आम्हाला थोडं फसवलं नॉनव्हेजमध्ये, खूप वेळ लागला आम्हाला शिजायला नॉनव्हेज.
पाच मिनिटं होते ते.
<laughs> हां हां, तर कमीत कमी दोन तास लागले आम्हाला मटण शिजायला, पण शेवटी आता झालं.
निशांत दे प्लेट इकडे.
वेळ लागला पण खूप मजा आली, एन्जॉय केला आम्ही खूप जास्त. आणि जेवण झाल्यानंतर आम्ही डबल जत्रेमध्ये जाणार आहे, थोडी खरेदी करणार आहे घरच्यासाठी.
निशांत दादा द्या ना प्लेट इकडे तुमची.
तर अक्षय सर आता वाढणार आहेत,
चला चला गाईस, भेटूया आता नेक्स्ट एपिसोड मध्ये.
अक्षय सर आता वाढत आहेत. आणि निशांत भाऊ आमचे birthday boy, happy birthday to Nishant.
काय किट्टू भाई, बल्लू भाई,
नाही नाही, गोल्डी भाई, गोल्डी भाई. तर आता मस्त अशी भाजी तयार केली आहे अक्षय सरना. आहा, आहा, मस्त पाणी सुटलं.
चरबी हे कलेजा दे, कलेजा देतो मी, जशी भेटीन तुला तशी देतो वापस.
पिशे टाक, अनुमान टाकतो पिशे, अजून टाकतो पिशे.
थांब रे निशांत पिसा कलेजी पाहिजे तुला.
टाक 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 साले, टाक साले, हागलं चालेल जायचं होतीच.
<laughs> समूह पाटलांना यांना विनंती आहे की अश्लील भाषेचा उपयोग करू नये, चांगली भाषा वापरावी,
मा फील नाही होत ते.
फील नाही होत. आहा हा, अक्षय सरचं खूप खूप धन्यवाद, त्यांनी अतिशय जास्त एफर्ट्स घेतलेला आहे भाजी तयार करण्याला करायला. आणि हॅपी बर्थडे टू निशांत भाऊ.
इथून तर जत्रेपर्यंत, इथून तर जत्रेपर्यंत वास सुटलेला आहे भाजी.
आहा हा, मज्जाच मज्जा.
सध्या आले बरं म्हणून.
आता आमचं जेवण झालेलं आहे, तर आता आम्ही चाललो आहे घरी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझे व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोचणार. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत स्टे फिट, स्टे हॅपी.